आणि जिल्ह्यात मी काम करण्याचा प्रयत्न करीन. जनतेच्या खूप अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पूर्ण कशा होतील ते काम करण्याचा प्रयत्न करीन. पण मी आपल्याला महत्त्वाचं एक काम सांगतो की या जिल्ह्यात सगळ्या या शहरात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर कोणता भेडसावतो तर ते पिण्याच्या पाण्याचा. आणि जे आपल्या अगोदर 20 वर्ष खासदार होते त्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला नाही, रस्त्याचा प्रश्न सोडला नाही, कुठलाच प्रश्न त्यांनी सोडला नाही. मात्र मी महायुतीचा उमेदवार म्हणून बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, eknath shinde साहेबांच्या आशीर्वादानं, devendra fadnavis असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, अजितदादा असेल, महायुतीच्या सर्व नेत्याच्या आशीर्वादानं मी या जिल्ह्याला जितकं काही मला न्याय देता येईल तितका न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन, एवढंच मला सांगायचं. आणि टिपाटिपणी अजून आपल्याला वेळ भरपूर आहे, 15 दिवस, 17-18 दिवस आपल्याला वेळ.
तर संभाजीनगरमधले महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे आता विजयाचा विश्वास व्यक्त करताना दिसले.